मतमोजणी होण्याच्या पूर्वीच मी आपल्याला सांगितलं होतं की तब्बल जे काही मतदान होईल त्याच्यातली 70% मतं ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही घेणार आणि अगदी तंतोतंत तसंच होताना दिसतंय. प्रत्येक 10 मधली 7 मतं ही आम्हाला पडतायत, 70% मतं आम्ही ही घेतोय आणि आजपर्यंत या मतदारसंघामध्ये कुठल्या उमेदवारांनी जेवढी मतं घेतली नव्हती तेवढी मतं घेऊन अनिल परब साहेब हे विजयी होताना दिसत आहेत. शिक्षक मतदारसंघामध्ये 5 तुल्यबळ उमेदवार असल्या कारणानं 8 राऊंड झालेले आहेत. 8 राऊंडच्या अखेरीस 76 मतांनी आमचे उमेदवार जमू अभ्यंकर साहेब हे पुढे आहेत. पण हे प्रेफरन्शियल वोटिंग असल्या कारणानं प्रत्येक राऊंडमध्ये एलिमिनेशन होत राहतं आणि मग जो उमेदवार बाहेर पडतो त्याची दुसऱ्या पसंतीची, तिसऱ्या पसंतीची मतं हे कोणाला पडतात यावर हे सगळं गणित आधारित असतं. त्यामुळे लगेच काय होणार यावर मी बोलू इच्छित नाही. आपण थोडा वेळ थांबूया, तूर्तास आम्ही आघाडीवर आहोत, पण अजून 5-7 राऊंड बाकी आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा बालेकिल्ला हे मुंबई शहर राहिलेलं आहे. मुंबईकरांच्या मनावर राज्य जर कोण करत असेल तर शिवसेना करते, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव करतं. हे परत एकदा आजच्या या विजयातनं सिद्ध होणार आहे. आणि त्याहूनही महत्त्वाचं म्हणजे उच्च शिक्षित, ग्रॅज्युएट, पदवीधर जे मतदार आहेत त्यांच्या मनावर आज आमचा नेता राज्य करतोय, हे आम्हाला अतिशय आनंदाची बाब आहे.